मित्रांनो, शेतकरी डॉक्टर या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ऋषिकेश भालेराव. आज आपण बाबुराव दराडे या शेतकऱ्यांकडे आलो आहेत आणि त्यांचा आज टरबूजाचा प्लॉट चालू आहे आणि त्यांचं प्लांटेशन चालू आहे. तर आपण बघू, त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊ आणि प्लांटेशन कशा पद्धतीने करायचं ते त्यांना विचारू आपण आज.
नमस्कार.
किती प्लॉट आहे आपला?
आपला एक पंचावन्न गुंठे, दीड एकरच्या आसपास आहे.
दीड एकरचा प्लॉट.
हो.
दीड एकर. आणि व्हरायटी कोणती लावली?
अं, बाहुबली.
बाहुबली का?
हो.
एक साधारणपणे किती रुपयाला रोप पडलंय?
दोन रुपयाला एक रुपयाला.
दोन रुपयाला.
हो.
आणि टोटल रोपांची ऑर्डर किती होती?
तेरा हजार.
असं आहे का?
हम्म.
आपण बघू शकता हे रोप आज नवीनच आलेले आहेत. मल्चिंग पण आतरून घेतले आणि हा यांचा सगळ्यात मोठा प्लॉट आहे. किती, पंचावन्न गुंठ्यांचा आहे ना?
पंचावन्न.
पंच बाहुबली व्हरायटी.
बाहुबली.
बाहुबली. तर ठीक आहे, पण आपण बघू कशा पद्धतीने लावायचं, प्लांटेशन कसं करायचं.
हो.
प्लांटेशन करताना एक थोडासा छोटासा खड्डा पाडून घ्यायचा आणि दोन्ही अंगठ्यांना दाबायचं नाही त्याला जास्त, थोडंसं बाजूला प्रेस केलं तरी जमतं, फक्त दाबून घ्यायचं नाही. समोर ये.
हम्म.
आणि प्रत्येक वेळेला जो आपण रोप लावतो ना, एक एक होलच्या एकदम सेंटरमध्ये यायला पाहिजे. जेव्हा आपण काय क्रॉसमध्ये लावलं ना, क्रॉसमध्ये लावल्यानंतर आपण काय होतं, त्याचं जे मूळ आहे किंवा त्याचं जे खोड आहे त्या खोडाला जर हे मल्चिंग जर थोडीशी क्रॉस झाली किंवा घासल्या गेली तर ते पूर्णपणे ते पूर्ण डम्पिंग ऑफ होऊन जातं. आपल्याला वाटतं खरपट लागलं की काय, त्याच्यामुळे काय होतं, हवेनं ती मल्चिंग खालीवर आली ना तर त्याच्या जे स्टेम आहे किंवा जे खोड आहे त्या खोडाला ते डॅमेज करतं. त्यामुळे थोडंसं सेंटरमध्ये आलेलं सगळ्यात बेस्ट राहतं. आणि जेव्हा आपल्याला प्लांटेशन करायचंय, जेव्हा आपल्याला झाड लावून घ्यायचंय, तेव्हा त्या संध्याकाळी काय करायचे, पूर्णपणे बेड जे आहेत ते पूर्ण ओले करून घ्यायचे आणि ओले झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लावायला चालू करायचं तेव्हा. नाहीतर आपण कोरड्यामध्ये लावलो आणि नंतर पाणी दिलं तर ते मूळ त्यावेळेस सेट होणार नाही व्यवस्थित. त्यामुळे एवढी मात्र दक्षता घ्यायची, एकदम सेंटरमध्ये आणि संध्याकाळच्या टायमिंगमध्ये पूर्णपणे बेल गदगद ओले करून घ्यायचे सगळे. हं?